जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आपण भेंडीची भाजी बऱ्याचदा करतो, पण खूप जास्त अशी चिकट होते आणि भाजी चिकट झाल्यामुळे घरचे आपले खात नाही, बोलतात चिकट भाजी असं वगैरे. तर गावी ना मस्त असं लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी बनवतात आणि मी तुम्हाला इथे 1-2 ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमची भेंडीची भाजी बिलकुल पण चिकट होणार नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काय ट्रिक आहेत त्या बघण्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा, मस्त आपली कढई तापवून घ्यायची आहे आधी आणि अगदी 2 ते 3 थेंब तेलाचे टाकायचे आपल्याला इथे. हे बघा, आणि आपण जी भेंडी चिरून घेतली आहे ना बारीक, मी अशी गोल चिरली आहे, तुम्हाला हवी असेल तर उभी देखील चिरू शकता तुम्ही. तर आणि ही भेंडी मस्त तेलात एकदम अशी भाजून घ्यायची आहे आणि फुल गॅसवरच भाजायची आहे. ह्याच्यामुळे काय होतं की आपली भेंडीमधला जो चिकटपणा आहे ना तो निघून जातो. तर आधी आपण सगळ्यात आधी भेंडी भाजून घेऊया तेलात छान अशी, आणि हलवत राहायचं नाही तर फुल गॅस करून आपण ठेवलं ना तर करपून जाईल ती, त्याच्यामुळे मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे. अशी भाजी ना आमच्या गावी करतात, म्हणजे मस्त अशी लोखंडाची कढई घेतात आणि चुलीवर ही भाजी केली जाते आणि बिलकुल चिकट होत नाही. तर आपण ही आधी भेंडी भाजून घेऊया आणि मग भाजी करायला सुरुवात करूया. आणि म्हणजे हे बघा, बघू शकता अजून पण आपल्या भेंडीमध्ये चिकटपणा आहे. हे बघा, तर जसं जसं भेंडी भाजेल ना तसं तसं हा चिकटपणा नाहीसा होतो. तर अजून आपली भेंडी भाजली नाहीये, अजून आपण 2-3 मिनिटं भाजून घेऊया. तर हे बघा, मस्त आपल्या भेंडीला ना असा ब्राउनिश कलर आलेला आहे. आपली भेंडी भाजलेली आणि चिकटपणा देखील नाहीसा झालाय. तर आपण ना ही भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपली भेंडी भाजलेली आहे, तर आपण भाजीला सुरुवात करूया. त्याच कढईमध्ये आपल्याला ना तेल घ्यायचं आहे थोडंसं, आणि तेल मस्त तापलं की त्याच्यामध्ये ना जिरी मोहरी टाकायची. जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये ना 6 ते 7 बारीक ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आणि लसूण मस्त तळू द्यायचं आहे आपल्याला. आता एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आणि कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलात आपल्याला. तर आपला कांदा देखील मस्त तळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला आणि टोमॅटो मस्त सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. बऱ्याचदा आपण भाजीमध्ये टोमॅटो टाकतो पण पटकन तो वितळत नाही, शिजत नाही ना. तर टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ना अगदी चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, म्हणजे पटकन वितळेल आपला टोमॅटो.
तर हे बघा, इथे बघू शकता आपला टोमॅटो देखील मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ कमीच टाकायचं कारण आपण टोमॅटो वितळताना पण मीठ टाकलेलं. हळद अर्धा चमचा आणि इथे मी 1 चमचा आमचा घरगुती मसाला ॲड करते. थोडीशी मिरची पावडर, अगदी थोडीशी हां, आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण ही भेंडी भाजून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण बरेच जण काय करतो, पटकन ह्याच्यावर झाकण ठेवून देतो भेंडी टाकल्या टाकल्या, पण आपल्याला इथे असं न करता मीडियम फ्लेमवर ह्याला ना थोडा वेळ असं अजून भाजू द्यायचं आहे आणि मग 2 मिनिटांनी ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर हे बघा, 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बारीक करायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता ही भेंडीची भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही कारण आपण ऑलरेडी आधी भाजून घेतली आहे. सो झाकण ठेवूया आणि मस्त शिजू देऊया आपली भेंडी. आणि मध्ये मध्ये असं झाकण काढून मिक्स करत राहायची आहे भाजी आपल्याला. इथे पाण्याचा वापर मी बिलकुल केलेला नाहीये हां. तर मंडळी मस्त आपली भाजी शिजलेली आणि बघू शकता बिलकुलही भेंडीची भाजी आपली चिकट झालेली नाहीये आणि झाले आपली शिजली आहे भेंडी प्रॉपरली. तर आता गॅस बंद करून घेऊया, कोथिंबीर टाकूया वरतून मस्त आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मी आणि अशी भेंडी भाजून घेतल्यामुळे ना भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडासाही चिकटपणा नाही आपल्या भेंडीच्या भाजीला आणि छान लागते अशी. गावी ना खूप छान अशी चुलीवर अजून छान चव येते, पण इथे काय चूल वगैरे नाही आहे, सो आपण गॅसवरच करतो. आणि हे बघा, बघू शकता कसली भारी दिसते. तांदळाच्या भाकरीसोबत तर अजूनच जास्त छान लागते. तर मंडळी मस्त आपली भेंडीची भाजी रेडी आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खूप छान लागते तांदळाच्या भाकरीसोबत. आणि तुम्ही बघितलं असेल बिलकुलही भेंडीची भाजी आपली चिकट झालेली नाहीये आणि चवीला देखील खूप छान लागते. तर घरी नक्की ट्राय करून बघा, मी सांगितलेल्या ट्रिक वापरून बघा, बिलकुल चिकट नाही होणार. आणि कशी झालेली भाजी मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.